हा चला अकोलवाड्यांचे बैला निघालेत. गोविंद शेठ बोर, चला आपण बैला काढायचेत. नसराबावाले आपण बैला काढायचे. चला नंतर छकडा आला त्यांचा. श्री समर्थ खुर्बा अतिश बागडे नेवाली नेरला आणि सुरज अनिल शेठ गुरव वैजनाथ साईड उजवी 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. आणि ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलो सक्त बैलदुरी साईड उजवी 2 बादल्या 16,000 रक्कम स्वतःची बैला पाहिजेत. बघा इकडे स्वरूपा संदीप तामाने पोखरकरवाडी यांचा राया निघाला.
गाडी आल्या पाहिजे हो.
अहो कडावाल्यांचे बैला गेले. चला मुद्रेवाले आदित्य अरुण शेठ देखील
आता आलेल्या शर्यतीत डावी साईडचे धन्यवाद.
मुद्रेवाले आपले बैल जाऊ द्या. बघा एकुरे प्रसन्न भगवान शेठ संचय नेरळ साईड उजवी 2 बादल्या 11,000 रक्कम त्या बिंदोरे स्वतःची बैला पाहिजेत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.